चला.
कुठं?
याची आखी शूटिंग काढली बघा, याची आखी शूटिंग.
इथं बस, इथं बस.
बघा एवढा माल नेला यांनी.
मग मग हा कायम आहे ना, हा कायम चोरी करणारा माणूस होता.
हे बघा दररोज माल नेतोय हा. हे बघा दहा पंधरा किलो माल, जवळजवळ पंधराशे रुपयाचा माल या आत्ता.
कोण आहे?
कायम चोरी करणार.
हे का हा
हे नाव सांग चल.
काय रे मित्रा नाव?
नाव सांगतो.
पोपट काळे.
काळे.
हा,
कुठला आहे तू?
तो सगळं नाव सांग.
बापाचं नाव सांग, संपूर्ण नाव सांग. पोपट सुरेश काळे,
हां, कुठला आहे तू?
वरवड.
हा, कोण कोणाला माल देतो विचारा.
बरोबर आहे. आणि किती दिवस झाले चोरी करतोय तू?
आता माग घेतला नाही या आता, या आता का या आता को- ते आम्ही दोघ जण होतो, त्यानं माग दिलाय, हे मला आकडा कापायचा तू. अ.
माल देणार त्याचं नाव सांगतो.
त्याचं नाव मला नाही माहीत, मा डायरेक्ट घेऊन जातो. मग तुम्ही तिथे या, मग त्याला तुम्ही बोला बस.
आता तुम्ही ना एक काम करा, याला आहे ना तिथं जाऊ द्या घेऊन. हा डायरेक्ट तिथं माल नेऊन देईन आणि तिथं डायरेक्ट आपण पकडू.
हम्म.
कोणाला कोण माल घेतोय त्याला पकडू.
आता तो द्या ना त्यांना माल.
द्या ना, तो म्हणला ना, तो कबूल झाला, तो
देणार तो तयार आहे ना द्यायला, तो तयार आहे द्यायला,
हम्म?
तो कबूल झाला ना आता तो तो म्हटला मी दाखवतो ते.
तो कबूल झालाय ना त्याला. त्याला ऑर्डर दिलेली आहे त्याने, तू माल घेऊन ये.
हा,
कोणी ऑर्डर दिली तुला?
तिथे आपल्या ते नेव नेवकर बारीक फुल नाही का आपला नेवकर फुल,
नेवकर तुला ठिकाण सांग.
हां
तिथे नाही का पा वडापाव भेटती तिथे
हां, वडापाव दोन रुपये वडापाव.
पाच
पाच रुपये
पाच रुपये वडापाव.
रुपये वाढव.
हां, तो पाच रुपये वडापाव.
हा, त्याच्या खालून
हां, तिथं. हां
त्याच्या खालून नाही का तो एक फ- फळावाला बसतोय तिथे.
हां.
मग ते चौकाच्या शेजारीच
चला
राहुल शेठ, कोणाचा आहे माल हा नक्की?
ना.
हा माझ्या बागेतला माल आहे.
तो द्राक्षच नाही, तो आणखीन काय काय जे काय असेल ना ते सगळं काही पण चोरी करतो तो.
तो सगळं काही चोरीत होतो.
द्राक्षाचाच विषय नाही, त्याला जे हाताला लागेल ना ते चोरतोय. ते कांदे सुद्धा कोणते कांदे ते याचे कांदे नेले होते ना, मग काय जे हाताला भेटल ना ते चालूच आहे त्याचं.
बरं, आपण पोलीस स्टेशनला तक्रार केलेली का या?
आता करायची
करायचे.
करायचे आता.
बरं, मग आता घेऊन जायचा माल.
हा, आता जो माल त्याला देतो ना
तो जो ज्याला देतोय त्यालाही पकडायचा.
हां
आता ती साखळीच
त्याला पकडायचा आता साखळी.
हां, पण आता तुम्ही सगळेजण गेले तर तो घेणार येणार नाही तिथं.
पकडायची डायरेक्ट अशी. नाही नाही, याला फक्त एकट्याला पाठवायचा पुढं आणि आपण मागून अटॅक करायचा डायरेक्ट.
एकच जण, एकच जण जाणार.
चला.
चला चला याला घ्या, चला.
हम्म, गे रे.
हा, याला मोटरसायकल घ्या, चला.
त्या पोराचं नाव सांग काय, तुझ्या जोडीला होता तो.
शिव.
शिवा. संपूर्ण नाव काय?
हं.
तिथे मागं द्या.
हं.
चला
चला
चला.
चला चला, सगळेजण चला. हा, मी येतो ना मग, माझी गाडी ना.
थांबा, पोलीस तिकडे चला. त्यांना त्यांना घ्या, पोलीस स्टेशनला घ्या. पैसे या, या व्हिडिओ आहे, या व्हिडिओ आहे, चोरीचा माल घ्या तुम्ही. आम्ही सापळा लावून तो रचलेला या. चला चला.
कोणला अजिबात हात लावायचा नाही कोणला. हा हा, चोर आहे.
रिटर्न नाही पैसे डायरेक्ट तुमच्याकडे आला तो घेऊन. दररोज घेता तुम्ही तो. कुठून आला? तुमच्याकडे डायरेक्ट आला तो.
पैसे देत होते तुम्ही, पैसे काढले होते द्यायला तुम्ही.
विनाकारण गर्दी का करताय?
काय म्हणला का तुम्ही? अ, हे केलं अहो, पैसे काढले तुम्ही द्यायला आणि तुम्ही काय सांगायला लागले?
व्हिडिओ आहे आमच्याकडे. पैसे घेताना माल घेताना माल बघतोय कसा लाल घडे का काळा घडे. सगळे माझ्याकडे. तुमचं काम आहे का ते? होत असलं तुला तर. आलोय काय साठी मी?
हो साहेब, आम्ही तेच सांगतोय, तुम्ही ते नका सांगू, आम्ही तेच सांगतोय.
मी आलोय काय साठी? आलोय काय साठी? अरे मी आलोय काय साठी?
आम्ही त्यांना घ्या, आम्ही तेच सांगतोय.
अरे घेतो ना, चला ना तुम्ही.
हा चला चला चला
घ्या ना त्यांना, घ्या.
त्यांना घ्या, आम्ही आलो पोलीस स्टेशनला.
त्यांना घ्या, चला चला त्यांना घ्या, आम्ही येतोय.
आम्ही येतो पोलीस स्टेशन.
तुम्ही घ्या त्यांना, आम्ही आलो.
त्यांना घ्या, त्याला घ्या, मग त्याला
ए, त्याला घ्या, त्याला घ्या.
त्याला घ्या.
सांगतो, दोघांना घ्या, चला.
शांततेत घ्या, शांततेत घ्या.
आम्ही आयुष्यभर वर्षभर आम्ही तळतळतोय, कष्ट करतोय तिकडे.
त्याने ना पैसे देताना पैसे देऊन दे.
हा फुकट नाही येत काही, बोलायला सोपं आहे. हा, आम्हाला किती कष्ट तळतळ आहे आमच्या आम्हाला माहिती असते. किती काय झालं म्हणजे रात्रंदिवस आम्ही कष्ट करतोय.
काय झालं विषय?
हे चोर चोरी करून माल आणतात आणि हे लोक चोरीचा माल विकत घेतात. हा, जे जो आम्हाला हजार रुपयाचा आज दीडशे रुपये एक आणि दीड हजाराचा माल शंभर रुपयात माल घेतोय माणूस.
दीडशे रुपये किलोचा माल आहे आज. एक किलो दीडशे रुपये चालू आहे आज.
बेवडे बेवडे माणसं लावितो तोडून आणायला माणूस. त्याला ऑर्डर होती म्हणून त्यांनी माल तोडला.
दररोज आणतो तो इथं.
ऑर्डर कोणाची होती?
यांचीच ऑर्डर होती. त्यांनी आम्हाला सांगितलं, व्हिडिओ शूटिंग आहे आमच्या सगळ्या.
काय?
त्यांनी आम्हाला सांगितलं त्या वडापावाल्याच्या शेजारचा माणूस आम्हाला ऑर्डर दिलेली आहे त्यांनी, म्हणून मी माल खुडून आणलाय.
जनसेवाच्या शेजारचा फ्रूटवाला दररोजला माल चोरी होतोय.
फुकट नाही येत, फुकट नाही येत काही. आम्ही रात्र झोपा नाही.
तुमचं नाव सांगितलं त्यांनी.
अहो पण तुम्ही चोरीचे माल काय विकत घेता? तुम्ही जर चोरीचे माल यांना प्रोत्साहन देता म्हणून लोक चोरी करतात ना.
बसू नका तुम्ही पोलीस स्टेशनला. हा तिकडेच घ्या, त्यांना घेऊन येतो. तुम्ही चला ना पुढे. ती एक जण आला ना, तुम्ही कशाला इथं गर्दी करताय? चला
चला चला निघा.
कळू द्या ना जनतेला पण, का हे चोरीचे माल घेतात कळू द्या ना.
चोर कळायला पाहिजे.
अहो आम्ही कष्ट करतोय, आम्हाला कळकळे, कळू द्या ना. काय काय चाललं चला. तुम्ही काय त्यांच्या पाठीमाग घालता, पाठीशी काय घालता तुम्ही? अहो आम्हाला कळकळे. हा
थांबा थांबा, तुम्ही आल्या आल्या मला काय म्हणलं, तू
काय
माती उभा आहे, मातीवर
आम्ही वर्षभर पाणी. आमची आहे ना इथं वारुळवाडीवरती द्राक्ष बाग आहे. तर द्राक्ष बागेमधून दररोज द्राक्ष चोरी जातात.
द्राक्षबाग कोणाची आहे?
द्राक्ष बाग आता ती डेऱ्यांची आहे, परंतु मी मग त्यांनी घेतलेली आहे. नऊ एकर बाग आहे आणि तिथं आजूबाजूला दोन चार जणांच्या बागा पण आहेत. तर आमची तिथे दरवेळेस चोरी जातात द्राक्षे, म्हणून आम्ही सगळेजण आहे ना राखण करतो. तर समजा आजला माझ्या भागात मी राखणाला असलो तर दुसऱ्याच्या भागातली दुसऱ्या दिवशी जाणार, असं दररोज चालतंय. तर आजला पकडलं, राहुल शेटनी पकडलं त्यांना, तर तो ते ठाकरवाडीतलाच मुलगा असल्यामुळे त्याला पकडलं. तर त्याला पकडल्यानंतर त्याला आम्ही बोललो, बा तू ही द्राक्ष विकतो कोणाला? एक साधारणतः त्याने एक दीड हजार रुपये किमतीची एक पंधरा एक किलो द्राक्ष चोरली होती.
म्हणजे जो पकडला त्याचं काही नाव माहिती आहे?
त्याचं नाव काहीतरी पोपट काळे म्हणून नाव आहे.
तो कुठला आहे?
तो तिथंच ठाकरवाडीमधला आहे, तो पिलीला, हो तो पिलीला आहे.
वारवाडीचा?
तर त्याला आम्ही विचारलं की बाबा तू का द्राक्ष चोरतोय? तर तो बोलला का मला ऑर्डर होती द्राक्षाची. तर त्याला म्हणलं तुला कोणची ऑर्डर होती, तू कोणाला विकतोय? तर त्यांनी सांगितलं का जनसेवा वडापावच्या शेजारी एक स्टॉलवाला आहे, त्याला मी द्राक्ष देत असतोय. तर त्याला आम्ही असं बोललो की बाबा तू तू तिथं जाऊन द्राक्ष देशील का? म्हणला हा, मला त्याने ऑर्डर दिलेली, मी आता त्यालाच घेऊन चाललेलो आहे माल. तर मग त्याच्यानंतर आम्ही किशोर भाऊंना फोन केला, तर किशोर भाऊ तिथं आले. किशोर भाऊंनी तिथं व्हिडिओ शूटिंग केली. त्यानंतर आम्ही किशोर भाऊंनी शेलार साहेबांना फोन केला. शेलार साहेबांनी दोन कर्मचारी त्यांचे कॉन्स्टेबल पाठवले. तर ते साधारणतः आपल्या वारुळवाडीच्या ग्रामपंचायतीपाशी आम्ही सगळेजण थांबलो. त्याच्यानंतर आम्ही सापळा लावला आणि सापळा लावल्यानंतर त्याला पाठवलं आम्ही द्राक्ष विकायला. तर त्यांनी द्राक्ष तिथं नेली, त्याची आम्ही सगळी व्हिडिओ शूटिंग काढलेली आहे. आणि त्या दुकानदाराकडे नेल्यानंतर त्यांनी ती पिशवी खोलली. पिशवी खोलल्यानंतर घड चेक केले. घड चेक केल्यानंतर वजन केलं त्या मालाचं, आणि वजन करताना साधारणतः एक पंधराशे रुपये किमतीची द्राक्ष त्याला फक्त शंभर रुपये देत होता. तर त्यावेळेस ते शंभर रुपये देत असताना आम्ही त्याला डायरेक्ट अटॅक केला आणि पकडलं. पकडल्यानंतरून मग आम्ही सर्वजण आता पोलीस स्टेशनला आलेलो आहोत. आमची मागणी आहे त्याच्यावर केस व्हावा आणि ह्या कुठंतरी अशा गुन्हेगारीला खतपाणी घालणाऱ्याला कुठंतरी आळा बसावा. विठ्ठल ढोरजे म्हणून नाव आहे त्या व्यक्तीचं.
अच्छा, व्यापाऱ्याचं.
व्यापाऱ्याचं म्हणजे तो स्टॉल लावतो, तो स्टॉलवरती माल विकतोय.
मग आता इथं हे काय म्हणाले सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार?
कोण नाही, साहेबांनी सांगितलं, शेलार साहेबांनी आम्हाला सहकार्य चांगलं केलं. शेलार साहेब बोलले की त्याची तुम्ही रीतसर कंप्लेंट करा आणि रीतसर कंप्लेंट करून त्याचे चार्जशीट बनवणार आहेत, बनवायचं काम चालू आहे आता.
तर द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना तुमचं काय आव्हान?
द्राक्ष उत्पादक शेतकऱ्याला आव्हान असण्यापेक्षा की द्राक्ष शेतकरी काय झालेला आहे, दिवसभर काम करून दमलेला असतो. आता तो काय प्रत्येकाला शक्य होत नाही रात्रभर जागायचं आणि परत दिवसभर पण तिथं द्राक्षाच्या बागेत बसायचं. त्यापेक्षा या व्यापाऱ्यांना आव्हान आमचं असं आहे की तुम्ही शेतकऱ्याकडूनच माल खरेदी करा, अशा बेवड्या बेवड्या माल खरेदी करू नका आणि यांना खालपाणी घालू नका. हेच हेच आम्हाला सांगायचं या माध्यमातून.
आणि एखाद्या वेळेस सापडलं नाही बस सांगतो नाही.
आणि आतापर्यंत साहेब साधारणतः ना आमची तीन चार शेतकऱ्यांची मिळून एक लाखभर रुपयाची द्राक्ष चोरी गेलेली आहे आतापर्यंत.
पण अशा घटना व्हायला नाही पाहिजे, कारण तर हे जे माल घेणारे जे लोक आहेत हे व्यापारीच आहेत. कारण जे पन्नास रुपये शंभर रुपये किलोचा माल जर हे दहा रुपयाला जर यांना भेटत असेल हे घेतात. नुकसान आमची होती. आम्ही रात्रंदिवस इथं कष्ट करायचे, रात्री दिवस करायचा, पाणी भरायचं, औषधं मारायची. या शेतकऱ्यांनी द्राक्षवाल्यांसोबत ती- तीच बिमारी, सगळ्यांनी रात्रंदिवस काम करायचं आणि हरामखोर साली दहा रुपयाच्या दारूसाठी नको ते उद्योग करायचे. याला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे.